ढोलगरवाडीमध्ये ‘मतदार राजा जागा हो!’ या पथनाट्यातून मतदान जनजागृती. दि न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांचा ग्रामीण शैलीतील प्रभावी लोकशाही संदेश. WELEAD अभियानांतर्गत लोकसहभागातून गावविकास आणि जबाबदार मतदानावर भर.
चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी येथे ‘मतदार राजा जागा हो!’ या प्रभावी पथनाट्याच्या माध्यमातून मतदान जनजागृती करण्यात आली. दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगडच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या या पथनाट्यातून लोकशाहीतील मतदानाचे महत्त्व, जागरूक नागरिकत्व आणि जबाबदार मतदानाची गरज प्रभावीपणे मांडण्यात आली. कोकण विकास सोसायटी, पणजी, गोवा आणि दिशा सामाजिक संस्था चंदगड यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येत असलेल्या मतदान जनजागृती अभियानांतर्गत हा उपक्रम पार पडला. WELEAD अभियानांतर्गत ढोलगरवाडी, लकीकट्टे, तावरेवाडी आणि कलिवडे या चार गावांमध्ये लोकसहभागातून गाव विकास या संकल्पनेवर आधारित विविध उपक्रम राबवले जात असून माझं नेतृत्व माझ्या गावासाठी या उद्देशाने युवक आणि नागरिकांमध्ये जनजागृती केली जात आहे. संजय साबळे लिखित ‘मतदार राजा जागा हो!’ या पथनाट्यात ग्रामीण बोलीतील संवाद, लोकभाषेची सहजता, ताल धरायला लावणारी गाणी आणि रंगतदार अभिनयाच्या माध्यमातून मतदानाचा संदेश प्रभावीपणे मांडण्यात आला. या पथनाट्यात मनाली कांबळे, समिधा खोचरे, स्वाती पवार, ऋतुजा शिरोडकर, अनन्या चंदनवाले, साक्षी गावडे, संस्कृती कांबळे, लबीबा गोरेखान आणि तुषार यादव यांनी भूमिका साकारल्या. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाला नागरिकांनी टाळ्यांच्या कडकडाटात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमात सरपंच सुष्मिता पाटील, उपसरपंच प्राध्यापक दीपक पाटील, विद्या तावडे, मामासाहेब लाड, विद्यालयाचे MY Patil, ग्रामसंघाच्या कार्यकर्त्या अस्मिता पाटील, दिशा सामाजिक संस्थेच्या स्वप्नाली पाटील, सेवा सोसायटीचे चेअरमन गावडू पाटील, अंगणवाडी सेविका भारती पाटील, महिला सदस्य शोभा कांबळे आणि सदस्य चंद्रकांत सुतार उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या कलाकुसरीचे आणि सामाजिक जाणीवेचे कौतुक केले. शालेय समितीचे चेअरमन ॲडव्होकेट NS Patil, प्राचार्य RP Patil आणि उपप्राचार्य VN Kamble यांनी या उपक्रमाचे अभिनंदन करत विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे विशेष कौतुक केले. लोकशाही प्रक्रियेत नव्या पिढीचा असा सक्रिय सहभाग प्रेरणादायी असून जिल्ह्यासाठी अनुकरणीय ठरत असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.